या ठिकाणी कोकणवासीय समाजाचे अध्यक्ष चंद्रकांत सुतार आहेत आणि हा महोत्सव जेव्हापासून त्यांनी घोषित केला तेव्हापासून मी तरी स्वतः पाहिले की त्यांनी खूप परिकाष्ठा केलेली त्यांच्याबरोबर त्यांच्या कार्यकर्त्यांना घेऊन. तर तुम्हाला असं का वाटलं की बाबा माथेरानमध्ये हा रान मेवा आहे तो प्रदर्शित करावा आणि असा महोत्सव एक समाजाच्या वतीने करावा, असं तुम्हाला का वाटलं?
माथेराचं माथेरान निसर्गरम्य संवेदना संपलेलं आहे. माथेरानमध्ये रानभाज्या भरपूर उपलब्ध होत असतात. रानभाजीची माहिती ही सगळ्यांनाच आहे, पण त्याची चव हे कोकणवासीय समाज समाजाने लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हा प्रयत्न केला. आणि त्या रानभाजीचा औषध औषधगुण असतात. रानभाजीचं श्रावणामध्ये एक विशेष महत्त्व अस असतं, म्हणून हा विशेष महोत्सव इथं आपण आयोजित केला पाहिजे हे मनात ध्यान आली. आणि म्हणून मी समाजाच्या सर्व बांधवांना एकत्र करून स त्यांच्या सहकार्याने आज कोकण महोत्सव आयोजित केला आहे. त्यामध्ये संपूर्ण रानभाजी जेवढ्या शक्य होते तेवढ्या उप आयोजित इथं मांडलेल्या आहेत. त्याच्या भाज्या तयार करून आणलेल्या आहेत आणि ज्वारी, तांदूळ आणि बाजरीची भाकरी याचाही स्वाद घेण्यासाठी तुम्हाला त्याचा इथं महोत्सव आयोजित केलेला आहे.
नाही, यांनी आहे ना आज अ, खूप छानपैकी जो माथेरानमध्ये ज्या ज्या काय वनस्पती अ, जो काही अ, अ, फळं भेटतात त्यांचं खूप चांगलं प्रदर्शन केलेलं आहे. आणि मेन म्हणजे काय, त्यांनी संपूर्ण डिशेस बनवून रेडी ठेवलेले आहेत. तर रेडी असल्याने त्या चव घेऊ शकतो त्यांची. हा सगळा महत्त्वाचा विषय आहे. जसं भाज्या मांडल्या असताना समजत नसतं, तसं भाज्या नाही रेडी तरी ठेवलेल्या आहेत आणि ते देताना चेहऱ्याचा आनंद किती बघा.
त्या आपल्या बघितलं तर सावतामाळ्याचा अभंग आहे. सावतामाळ्यांनी जो अभंग म्हटले म्हटलेला आहे, अवघी कांदा मुळा भाजी. हा आणि या धर्तीवरती या रानभाज्यांची आणि रानातली जी इतर औषधी वनस्पती असतात, वेगवेगळ्या ही असते, त्याची जाण जाण ही बहुतेकांना नसते. त्यांची ओळख व्हावी म्हणून कोकणवासी समाजाने हा रानभाजी महोत्सव चालू केलेला आहे. त्याच्यामागे संतांची पण परंपरा आहे, इतर आध्यात्मिकतेची पण जोड आहे आणि आज त्यासाठी आम्ही ते सगळ्यांना ओळख व्हावी म्हणून हा महोत्सव चालू केलेला आहे.
विजय सन सनगरे आहेत आपल्या इकडे. सनगरे, आपण काय सांगाल याविषयी?
पहिला रामकृष्ण हरी, जय परशुराम. हा कोकणवासी समाजाने हा प्रथमच रानभाज्या महोत्सव आयोजित केला आहे. तर रानभाज्या या आरोग्याला माणसाच्या उपयुक्त असतात.
ती ब बहुतेक रानभाजीपासून माणसांना औषधं आहेत, औषधी गुण आहेत रानभाज्यामध्ये. म्हणजे सावतामाळ्याने पण कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी असं म्हणलेलंच आहे. आणि वृक्षापासून आपल्याला भरपूर आरोग्याला चांगले असतात. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, वृक्षापासून ऑक्सिजन मिळतो. तुळशीपास पासून बहुतेक गुण आहे, दुर्व्यापासून, बेलापासून भरपूर आहे. आणि कोकणातली माणसं ही रानभाज्या जास्त खाणारी. पावसामध्ये, श्रावणामध्ये पुरा ते रानभाज्याच वरतीच असतात, जास्ती करून रानभाज्याच खातात. म्हणून हा कोकणवासियांनी रानभाजी महोत्सव सर्वांना माहिती मिळावी, पुढच्या पिढीला त्याचा भाजींची ओळख व्हावी म्हणून हा चालू केलेला आहे. आणि असा.
भालचंद्र सावंत आहेत आपल्याबरोबर आणि त्यांचासुद्धा वारकरी संप्रदायाशी खूप असा निकटचा एक अभ्यास आहे. तर आपण काय सांगाल या रानभाजी महोत्सवच्या दरम्यान?
कोकणवासी समाजाने इथे रानभाज्या उत्सव साजरा केला आहे, कारण या सगळ्या डोंगराच्या डोंगर भागात सगळ्या रानभाज्या मिळतात आणि त्या त्यांना कोणाकोणाला माहीत नसते. त्या भाज्यांचं महत्त्व काय आहे ते कोणाला माहीत नाही. ते प पटवून देण्यासाठी त्यांनी हा रानभाज्या उत्सव म्हणून साजरा काय केला, समारंभ आरंभ हे के आरंभ केला आहे. त्यातून त्यांना ती माहिती देणार आहे आणि त्यांच्या शरीरावर त्याचा काय उपयोग आहे, त्यांच्या भाज्यापासून काय बनवतात, कशा बनवतात, त्या सगळ्यांची माहिती इथे दिली जाते.
बाळगोपाळ मंडळ भजन जे आहे आणि त्याचे विश्वस्त आपण या ठिकाणी शिंदे आहेत. तर शिंदे, आपण काय सांगाल, हे जो रानभाजी महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे?
प्रथम आपल्या चॅनलला रामकृष्ण हरी. आज आपण इथे कोकणवासी समाजाच्या वतीने व रानभाजी महोत्सव साजरा केलेला आहे. महाराष्ट्र ही आपली थोर संतांची भूमी. संतांनी आपल्याला सांगून शिकवण दिलेली आहे. ह्याच्या ही परंपरा हल्लीच्या नवीन पिढीला कळावी, त्यांना ह्या रानभाजीचं महत्त्व कळावं की भाज्यांमध्ये किती जीवनसत्व असतं, याची आपल्याला आताच्या याच्या पिढीला फास्ट फूड जे म्हणता येईल ते जे आहे आणि आपली ज्या रानभाजी पूर्वपरंपरा आहे याची एक कशी चव असते, कशी त्याच्यामध्ये त्यामध्ये कशी जीवनसत्व असतात हे आताच्या पिढीला कळावं, याकरता एक थोडक्यात म्हणून एक कोकणवासी समाज माथेरानच्या वतीने आजचा हा कार्यक्रम सादर केलेला आहे. आणि त्या त्या सा कार्यक्रमाला भरपूर प्रतिसाद मिळत आहे. आणि हा.